कल्याण पूर्व शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी दहीकाला गोपाळाष्टमीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करतोय. दहीहंडीसाठी अनेक पथकं या ठिकाणी दहीहंडी फोडण्यासाठी आलेले आहेत. खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम मला वाटतं ते जे थर असतात हे राजकीय क्षेत्रामध्ये शासनाच्या माध्यमातून आता एक खेळ म्हणून आज पाहिला जातोय. मला वाटतं या निमित्ताने या ठिकाणी मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम राबवतोय आम्ही. तरुणांमध्ये उत्साह आहे. मला वाटतं तरुणांना एवढंच सांगावं असं वाटतं की आपण निरोगी राहा, कोणत्या प्रकारने व्यसन करू नका, निर्व्यसनी राहा, जेणेकरून आपलं आयुष्य वाढेल आणि आपल्या ज्या कल्याणपूर्वेमध्ये कोणत्याही घटना होत असतील त्याला आळा घालण्यासाठी आपण कटिबद्ध राहा.
आज या ठिकाणी कल्याण पूर्वमध्ये युवा सेनातर्फे खूप चांगलं नियोजन करण्यात आलं आहे. आपले युवा सेनेचे अजय गायकवाड व त्यांच्या टीमतर्फे खूप छान नियोजन करण्या करण्यात आलं आहे. त्यांच्या मागे महेशदादा गायकवाड सतत असतात, त्याप्रमाणे ते कार्यक्रम करत असतात आणि मला माझी नेहमीच शुभेच्छा असतात त्यांना दर. सो मी या कार्यक्रमाला आलेलो आहे.
श्री साई गोविंदा पथक या ठिकाणी आल्याबद्दल तुमचं सहर्ष स्वागत.
मला पाऊस बाकी कंटिन्यू चालू आहे, चालू आहे, पण जोरात पण नाही. हॅलो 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 चालू आहे.
सर्व गोविंदांना विनंती आहे, कृपया पुढे जायचंय, त्यांना सहकार्य करायचंय. सर्व गोविंदांना विनंती आहे, पुढे जायचे, हात लावायचे.
लास्ट दोन सेकंदासाठी सुटला. दोन तीन सेकंदातच खेळ. हॅलो, अरे आहे ना तब्येत कशी व्यवस्थित? ओके, लावा ना परत, थांब ना थोडं, या ना परत, लावू ना. हो ठीक आहे, ओके.
कृपया आपल्या गोविंदाची काळजी घ्यायची आहे. हरकत नाहीये, हरकत नाहीये, चांगला प्रयत्न आहे, हरकत नाहीये. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी. अरे बोल बजरंग बली की जय.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
सुंदर सज्ज व्हायचंय.